घरगुती वॉशिंग मशीन खराब झाल्याने कंपनीचा कस्टमर केअर नंबर शोधत असताना गुगलवर सर्च केलेल्या नंबरवर कॉल केल्यावर मोबाईल हॅक होऊन तब्बल चार लाख पासष्ट हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार जळगावमध्ये समोर आला आहे. हे सर्व फसवणूक कॉल दरम्यान आलेल्या ओ टी पीमुळे ऑटोमॅटिक डाउनलोड झालेल्या ए पी के फाईलमुळे घडले. पीडित निलेश सराफ यांनी तात्काळ सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जळगाव शहरातील रहिवासी निलेश सराफ यांची मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. सराफ यांच्या घरातील वॉशिंग मशीन अचानक बंद पडली. दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी गुगलवर वॉशिंग मशीन कस्टमर केअरचा नंबर शोधला. यावेळी सापडलेल्या एका नंबरवर त्यांनी कॉल केला. कॉल दरम्यान सराफ यांच्या मोबाईलवर एक ओ टी पी आले. याचवेळी त्यांच्या मोबाईलमध्ये एक A P K file, Android package kit, automatic download होऊ लागली. सराफ यांना याची कल्पना नसताना ही फाईल इन्स्टॉल होऊन गेली आणि त्यांचा मोबाईल हॅक झाला. हॅकर्सनी त्यांच्या बँक खात्यांमध्ये प्रवेश करून विविध व्यवहार केले. केवळ काही तासातच त्यांच्या खात्यातून चार लाख पासष्ट हजार रुपये उडवले गेले. यात दोन बँक खात्यांमधील बचत रक्कम आणि एका क्रेडिट कार्डमधील मर्यादा यांचा समावेश आहे. या प्रकरणी जळगाव सायबर पोलिसांकडून तपास सुरू आहे.